नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news eighteen lokmat आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहणार आहोत. गृहमंत्री दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. वाय बी सेंटरमध्ये ही भेट होणार आहे. जितेंद्र आव्हाड सुद्धा शरद पवार यांची भेट घेणार असल्याचं समजतंय. ही आताची सर्वात मोठी राजकीय बातमी आपण पाहतो आहोत. राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील शरद पवार यांच्या भेटीसाठी वाय बी चव्हाण सेंटरमध्ये गेलेले आहेत. सोबतच राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड सुद्धा शरद पवार यांची भेट घेणार असल्याचं समजतंय. राज्यातल्या सध्याच्या राजकीय घडामोडींवर, सद्यस्थितीवर चर्चा होणार असल्याची माहिती मिळतेय. मात्र आताची ही सर्वात मोठी राजकीय बातमी आपण पाहतो आहोत. शरद पवार आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यात चर्चा होतीये. वळसे पाटील पवार यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत आणि गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड सुद्धा शरद पवारांची भेट घेणार असल्याची माहिती मिळतेय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. विनोद राठोड आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. विनोद, दिलीप वळसे पाटील शरद पवारांच्या भेटीसाठी म्हणून गेलेले आहेत. आव्हाड सुद्धा पवारांची भेट घेणार असल्याचं समजतंय. काय नेमकी याबद्दलची अपडेट?
नक्कीच, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या भेटीसाठी केंद्रीय खास करून गृहमंत्री जितेंद्र आव्हाड, त्याचबरोबर एकंदरीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते आहेत ते वेगवेगळ्या प्रकारे भेटत आहे. याआधी सुनील तटकरे यांनीही शरद पवार यांची भेट घेतली आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाड आणि दिलीप वळसे पाटील हे भेट घेणार आहेत. आणि या भेटीमध्ये खास करून काँग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ची एकंदरीत जे सरकारमधली भूमिका आहे त्यावर चर्चा करण्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. परंतु काल ज्याप्रमाणे दिलीप वळसे पाटील यांनी बैलगाड्यांच्या शर्तीमध्ये ज्या ज्या लोकांवर गुन्हे दाखल आहेत त्या लोकांचे गुन्हे मागे घेण्याच्या दृष्टिकोनातून जे घोषणा केली होती त्यावरही कदाचित चर्चा होऊ शकते. एकंदरीत यावर चर्चा होण्याची शक्यता जास्त आहे. तर दुसरीकडे आज ज्याप्रमाणे शरद पवार यांनी वक्तव्य केलं आहे की आमदारांना घराची गरज नाही, त्यावर कदाचित जितेंद्र आव्हाड यांच्यासोबत चर्चा करू शकते. कारण महाविकास आघाडी सरकारमध्ये ज्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी घोषणा केली होती की आमदारांना घरं देण्यात येणार आहे, त्याच अनुषंगाने या चर्चेमध्ये यामध्ये चर्चा होऊ शकते. आणि एकंदरीत गृह खा गृह निर्माण खात्याकडून जी एकंदरीत आमदारांना घरं देण्याची जी घोषणा करण्यात आली आहे त्या दृष्टिकोनातून काही चर्चा या ठिकाणी करण्यात येणार आहे अशी ही माहिती सूत्रांकडून मिळते. परंतु हे दोन बडे नेते आज शरद पवार यांची भेट घेत आहे आणि या भेटी दरम्यान काय नेमकं बाहेर येतं हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. परंतु ह्या ज्या दोन भेटी आहेत त्या दोन फार बड्या नेत्यांच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या ह्या भेटी मानल्या जात आहेत.
बिलकुल विनोद, आणि यासोबतच इतरही काही मुद्दे आहेत का ज्या मुद्द्यांवर चर्चा होऊ शकेल? खास करून महाविकास आघाडीमधल्या तीन पक्षांमध्ये फारसं काही आलबेल नाही अशा सातत्यानं घटना चर्चेला जात आहे, त्या अनुषंगानं बोललं जात आहे, याबद्दल काही चर्चा होऊ शकेल असं वाटतंय, तशी शक्यता आहे?
नक्की ही गोष्ट ही गोष्ट नाकारता येत नाही, कारण राज्य सरकारमध्ये तीन पक्षांचं सरकार आहेत आणि तीन पक्षांचं सरकार कशा प्रकारे चालता चालेल या गोष्ट दृष्टिकोनातूनही पक्षांमध्ये चर्चा केली जाते. आणि शरद पवार जे महाविकास आघाडीचे एक महत्त्वाचे नेते आहेत आणि सरकारमधील जे कामकाज आहे त्याची त्या गोष्टींचा संपूर्ण आढावा शरद पवार वेळोवेळी घेतो. याच महत्त्वाचे मुद्दे दोन तीन आहे यामध्ये की आजची जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये जे बैलगाडी शर्तीवर अंतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते ते मागे घेण्याची घोषणा राष्ट्रवादीच्या नेत्यांनी केली आहे.
हां,
तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मोफत घर देण्याचं जी घोषणा केली आहे त्याही गोष्टीवर या ठिकाणी चर्चा होऊ शकतो. आणि तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकंदरीत तयारी कशा प्रकारे करायची या दृष्टिकोनातूनही चर्चा होऊ शकते, ही शक्यता नाकारता येत नाही.
बिलकुल
आणि खास करून जितेंद्र आव्हाड यांच्याकडे नवाब मलिक यांचं खातं आलं आहे आणि त्या खात्याची एकंदरीत माहिती देण्यासाठी जितेंद्र आव्हाड शरद पवार यांची भेट घेणार आहे असंही बोललं जात आहे. तर एकंदरीत जितेंद्र आव्हाड यांच्यावर जी जबाबदारी वाढवली आहे त्याही दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा केली जाऊ शकते. परंतु महाविकास आघाडी सरकारमधलं कुठल्या प्रकारचा तणाव होणार नाही या दृष्टिकोनातून या ठिकाणी चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे.
बिलकुल बिलकुल विनोद, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिलीत त्याबद्दल. पुढची बातमी बघूया.